तसं वृद्धाश्रमामध्ये तर आपल्याकडे वृद्धाश्रम नसलेच पाहिजे, घरीच सांभाळले पाहिजे. पण आता काय आहे, परिस्थितीचा रेटा एवढा आहे का वृद्ध लोक प्रत्येक कुटुंबामध्ये आवश्यक झालेले आहे, आवश्यक मानायला लागलेले आहे. ही एक चांगली गोष्ट ही राजकारणाशी संबंधित आहे, जीवन पूर्ण राजकारणाशी संबंधित आहे. आता एका ठिकाणी काय आहे की त्यांनी एक गाढव असतं, ते चरत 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 सिंहाच्या टोळीकडे जाऊन लागतं. तर सिंहाच्या टोळीमध्ये गेल्यानंतर सिंह त्याला कॅप्चर करतात, त्याला फरशा पाडायचा विचार करतात. तर दुसरा एक सिंह म्हणतो, आपण करू याचा चारा बनवू, याला मारायचं नाही, आपण काय करू म्हणाले, याला अभय देऊ. आणि त्याला सांगितलं का तुला खायला प्यायला इथं एकदम फ्री आहे, तू एकदम मजेत राहील, तू फक्त एक एक करायचं का रोज एक गाढवाला घेऊन यायचं, रोज एक गाढवाला तू घेऊन यायचं गोड बोलून, आणि तू आमच्यासारखाच आहे, आमचा मेंबरच आहे तू, म्हणजे तू संचालक मंडळात आला बा. <laughs> आणि मग तो गाढवाला छान वाटतो, तो पण एकदम हुशार, तो धष्टपुष्ट होतो, जातो गाढवांच्या समूहाकडे. तो म्हणतो की एक एक गाढवाला पटवतो तो, तो तुला राजा करायचं आहे. सिंह लोकांनी काय सांगितलं की आपल्यामध्ये तुमच्या याचं आरक्षण आहे, तर तुम्हाला एकाला आपल्याला राजा बनवायचं तुमच्या समूहातल्या, गाढवाच्या समूहातला, तर तू मला चांगला वाटला तर तू चल. मग त्याला घेऊन जातो. घेऊन गेल्याबरोबर त्याच्यावर झेप मारतात ते सगळे हे, आणि त्याचे कान कापून घेतात, म्हणजे त्याचे कान खातात, बाकी सगळं खायला लागतात. तो घाबरतो तो आणि चपळाई करून तो धूम ठोकतो तिथून आणि घराकडे निघतो. तो येतो परत, घाबरतो तो, हा परत जातो त्याच्याकडे. तो तू वेडा आहे का, तुला तो टोप घालायचा ना, असा तो आपली पगडी जशी येते ना तशी टोप घालायचा, मग ते कानमध्ये येतील ना, म्हणून तुझे ते कान कापू राहिले. तुला काय वाटलं, तुला असं वाटलं की ते हे करताय, तसं नाही म्हणे, तुला ते असं म्हणतं, असं असं आहे का, बरं ठीक आहे. परत त्याला गोड बोलून तो परत आणतो त्याच्याकडे. मग आणल्यानंतर मग तो सांगतो की चल मग परत. मग ते सगळे तयारीत राहतात, यावेळी सुटता सुटता कामा नये, याला बरोबर आपल्याला हे करायचं आहे. मग ते त्याला करतात ते, आणि पुन्हा तो घेता सगळे घेरावामध्ये. आणि मग वाघ आहे ना, आता बिबट्यांचं खूप सीझन आहे म्हणून सांगतो, बिबट्या कधी पण पाठीमागून हल्ला करतो, जे मोठे प्राणी आहेत ते पाठीमागून हल्ला करतात, ते पाठीमागून हल्ला करतात, त्याची शेपटी एकाच्या पंजात सापडते, शेपटी तोडून घेतात ते आणि पाठीमागचं ते हल्ला करतात. पुन्हा तो चपळाने सुटतो आणि पळून जातो, घाबरतो तो म्हणतो, अरे काय आज संकट होतं, आज निभावलं.
जसं बोटावर जसं निभावलं तसं शेपटावर निभावलं याचं. आणि मग तो जातो. मग तो परत येतो त्याला पटवायला. अरे, तो म्हणतो, एवढी मोठी खुर्ची बनवली, सिंहासन बनवलं तुझ्यासाठी, आणि ते सिंहासन बसल्यानंतर शेपटी अडकणार नाही का? ते सिंह कसं काय शेपटीशिवाय, शेपटीसह तुला बसता येणार नाही, म्हणून तुझी शेपटी काढायची बस. पण खरंच हो म्हणे, आता तुला राजाचं आरक्षण आलेलं आहे तर तू कसं काय करतो? मग त्याला पुन्हा ते त्याला पटवून तो आणतो. मग पुढच्या वेळी त्याचा काय खात्माच होऊन जातो त्याचा. असं तर आपल्या समाजातले आपल्यातलेच काही लोक असे असतात का जे प्रस्थापित जे लोक आहेत ते बरोबर त्याला एजंट म्हणून आपल्याकडे पाठवतात. आपल्या तर एक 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 माणसाला ते तुला जागा देतो म्हणून त्यांचा फडशा पाडतात. तर ही एक गोष्ट आहे की राजकारणातली, का त्याच्यामध्ये समाजामध्ये जी रोज फूट पडते, या गटातला त्या गटातला, याचं आरक्षण त्याचं आरक्षण, आणि ते आपल्या माणसा माणसामध्ये एक दरी भिंती वगैरे होत आहे. तर ते उत्थान करायला काय लागतं? स्वतःचं उत्थान करायला काहीच लागत नाही, फक्त आतली उर्मी असायला लागते, क्षमता तयार झाली पाहिजे, तर तो माणूस पुढे जाणार, तो मागे राहू शकत नाही. त्यामुळे बाकीच्या गोष्टी खोट्या आहेत. तर अशा प्रस्थापित लोकांकडून सावधान राहिलं पाहिजे की आपल्याला कसं हे केलं पाहिजे. असं साधारण ज्येष्ठ लोकांना जी आकडेवारीतून एकत्रित करून ज्ञान घेतात ते, आणि नुसतं ज्ञान मिळवणं गरजेचं नाही, का ज्ञानामधून समज आली पाहिजे, अंडरस्टँडिंग ज्याला म्हणतो, आणि अंडरस्टँडिंगमधून शहाणपण आलं पाहिजे. पण शहाणपण फार दूरची गोष्ट आहे. म्हणजे शहाणपणाची मी तुम्हाला एक दृष्टांत सांगतो, कारण आपल्या सगळ्या संत साहित्यामध्ये खूप दृष्टांत आलेले आहे सगळे. ते एका संत साहित्यामध्ये मी असं वाचलेलं आहे की चार शहाणे असतात, म्हणजे दीड शहाणे म्हणा त्याला तुम्ही, गुरुकडून ते बरंच ज्ञान घेतात, शिकतात, आणि ते मेलेल्या जनावराला जिवंत करायची विद्या शिकतात, जिवंत करायची. मग ते चार लोक जातात एका जंगलामध्ये, बघतात की एक सिंह मरून पडलेला आहे, म्हणजे एकदम सडून गळून सगळे हाडकच आहे त्याचे. तर तो म्हणतो, माझी विद्या आता इथं कामात येईल म्हणाले, बघा मी आता सिंहाला जिवंत करून दाखवतो. तर त्यातला एक जो असतो तो म्हणतो, एक दोनच मिनिटं थांबा, मला झाडावर चढून घेऊ द्या एकदा. <laughs> तर बाकी लोक काही गरज नाही, आपल्याकडे विद्या आहे, आपण त्याला आरामात जिवंत करू शकतो. पण विचार करत नाही पुढं काय होईल ते, त्याला जिवंत करतात ते. तो पण हा बिचारा शहाणा उंच झाडावर चढून बसतो आणि तो जिवंत होतो सिंह. सिंह जिवंत झाला म्हणजे ते फडशा पाडतो, तिघांचा खात्मा करून टाकतो तो. तर नुसतं ज्ञान असणं काही गरजेचं नाही, शहाणपण पण असलं पाहिजे. शहाणपण जे विजडम जे आहे ते विजडम फक्त अनुभवातून आणि याच्यातून सगळ्यांना येत नाही ते. सगळ्या लोकांना माहिती खूप येते होते, माहितीचं रूपांतर ज्ञानामध्ये पण होतं, पण ज्ञानाचं रूपांतर हे शहाणपणात होत नाही.
तर ते जे शहाणपण आहे ना, तर ते खूप दुर्मिळ असतं. ते एखाद्या म्हातारीच्या हातामध्ये येतं, ते एखाद्या वृद्ध माणसाच्या याच्यामध्ये येतं. ते तो दाढीवर हात फिरवता फिरवता चार गोष्टी सांगतो, तर ती गोष्ट होऊ शकते. तर हे जे ज्येष्ठांचं जे ज्येष्ठत्व आहे, याला माझं नमन आहे. आणि आपण मला ऐकून घेतलं खूप वेळ, अजूनही मला खूप सांगण्यासारखं आहे. तर <laughs> खूप काही असं आहे. तर मी एक गोष्ट सांगतो की एक आयुष्यामध्ये मी एक कस नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. कस म्हणजे असं की सोनारा काय एक दगड असतो बघा, त्याच्यावर तो घासून बघतो की सोनं आहे की पितळ आहे, त्याला कस म्हणतात, कसोटी म्हणतात, त्याला कसोटीचा दगड असतो. तशा माणसाच्या आयुष्यामध्ये सत्यनिष्ठेवर आपण जगतो, तर ती कसोटीच्या क्षणामध्ये सत्यनिष्ठा आहे की नाही ते कळतं. कसोटीच्या क्षणी माणूस बदलतो का नाही, त्यांनी जे स्वतःशी जे मूल्य जोपासलेले असतात त्या मूल्यावर तो कसोटीवर टिकला का नाही हे तो ठरवतो असं.